स्वतंत्र भारताच्या पुढे जे काही प्रश्न निर्माण झाले अनावश्यक रीतीने असं मी म्हणेन, ते सोडवण्यामध्येच या देशाची बरीचशी शक्ती खर्च झाली. कोणता प्रश्न? पहिल्यांदा टोळीवाल्यांच्या माध्यमातून पाकिस्तानी लोकांनी, राज्यकर्त्यांनी काश्मीर बळकावण्यासाठी हल्ला केला. त्याला निपटण्याचं एक काम भारत सरकारला करावं लागलं. दुसरा मुद्दा कोणता की संस्थानिक जे होते त्यांना आपल्यात विलीन करून घ्यायचं संस्थानांना, ही गोष्ट काही सोपी नव्हती. त्यांना स्वतंत्र राज्य स्वतःची पाहिजे होती. त्याच्यात हैदराबादचा निजाम वगैरे तर आपल्याला त्या गोष्टी सुद्धा माहिती आहेत. पण अनेकांची तशी इच्छा होती. महाराष्ट्रात सुद्धा अशा प्रकारची संस्थानं होती की काळ कुठे चाललाय, आपली शक्ती किती, आपण काय करू शकतो याची कल्पना नाही. अवयवरे अशा प्रकारच्या गोष्टी करत होते लोक. तिकडे आणखीन दक्षिणेमध्ये त्रावणकोरवाले लोक होते, मुसलमान पण होते आणि हिंदूही होते. आपल्या डोळ्यांपुढं पाकिस्तानच्याकडे जाऊ इच्छिणाऱ्या निजामाच्या वगैरे लोकांनी किंवा तिकडे आणखीन जामनगर वगैरे ते पटकन येतात, परंतु हिंदू असणारे लोक सुद्धा त्या विचारांचे होते, आपण विसरून जातो. हे विसरता कामा नये, लक्षात घ्या. तर या सगळ्यांना ताळ्यावरती आणण्याचं काम करण्यासाठी पटेल पुढे आले आणि तो एक प्रश्न हळूहळू कसाबसा त्यांनी सोडवला, म्हणजे प्रयत्नपूर्वक सोडवला. कसाबसा याचा अर्थ असा. तर अशा पार्श्वभूमीवरती या निवडणुका होत आहेत. हा केन्स, आणि तो केन्स आपल्या चिंतामणराव देशमुखांची स्तुती करतोय, लक्षात घ्या. आणि केन्स ज्या प्रश्नाला भिडला होता 19व्या शतक 20व्या शतकाच्या सुरुवातीपासून, त्याचा प्रबंध होता इकॉनॉमिक्समध्ये त्या विषयावरती, मॉनिटरी सिस्टीम, पैसा या गोष्टीवरती. आणि भारताच्या संदर्भात तशाच प्रकारच्या प्रश्नाची चर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात प्रॉब्लेम ऑफ रुपीमधून. ह्याचं आपल्याला नाही समजत गांभीर्य, ह्याचं कनेक्शन समजत नाही आपणाला. आणि मग असं वाटतं कधी कधी की अरे केन्स सारखा माणूस असा चारी बाजूनी त्याला सोबत आहे, सगळी अनुकूलता आहे, त्यामुळे तो हा करू शकला. आणि बाबासाहेबांच्या वाट्याला कसली अनुकूलता आहे? त्यांची खूप एनर्जी, खूप वेळ, सगळी शक्ती चुकीच्या, म्हणजे ज्या आपण गोष्टी चुकीच्या करून ठेवल्या बाकीच्या लोकांनी, त्या निस्तरण्यामध्ये जातोय. तर आपण तसे करंट आहोत या अर्थाने. म्हणजे ज्याच्यामध्ये केन्स इतकं जागतिक महत्व प्राप्त करून घेण्याची संधी होती, CD Deshmukh काय किंवा बाबासाहेब काय, यांना नाही ते करता आलं आपल्या विशिष्ट राजकीय, सामाजिक वगैरे वगैरे चौकटीमुळं. जितका फायदा चिंतामणरावांचा करून घेता येणं शक्य होतं नेहरूंच्या सरकारला, तो नाही करून घेता आला. त्यावेळेचे ते सगळे तेलंगणवादी वगैरे वगैरे, ते क्रांतिकारक त्यावेळेचे कम्युनिस्टांचे, तोही प्रश्न म्हटलं तर आर्थिकच होता की नाही एका म्हणजे मूळ अर्थाने. तर त्यांना कसं काउंटर करायचं? नेहरू आणि पटेलांचा फोर्स भले आला असेल, तिथे प्रश्नच नाही, पण प्रश्न आर्थिक आहे, साधन संपत्तीच्या वाटपाचा आहे आणि औद्योगिक क्षेत्रातल्या उत्पादनांच्या वाटपाचा किंवा नफ्याचा नाही, तर जमिनीच्या वाटपाचा आहे ना. ती जमीनदारांच्या विरुद्धची मुवमेंट आहे तेलंगणामधली. तर अशा वेळेला महाराष्ट्रामधला एक माणूस पुढे येतो, ज्याचं नाव विनायक नरहर भावे, आणि तो सांगतो, तो चळवळ उभी करतो ज्याला आपण भूदान म्हणतो. म्हणजे जी गोष्ट कम्युनिस्ट हिंसेच्या मार्गाने खून खराबा करून हासिल करू इच्छित होते, ते विनोबा भावे या मार्गानं, हृदय परिवर्तनाच्या मार्गानं वगैरे वगैरे, आणि ती भूदानाची चळवळ केली. आणि त्या चळवळीमुळं खरोखर तुम्हाला सांगतो, या ॲक्टिव्हिटीजला, जहाल कम्युनिस्टांच्या ॲक्टिव्हिटीजला आळा बसण्यात मदत झालेली आहे. नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra Manthanच्या sattasanvadमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आपण निवडणुकांचं निमित्त करून नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातल्या आणि अर्थात भारतीय पार्श्वभूमीवरती निवडणुका, राजकारण, लोकशाहीची प्रक्रिया, विकास या गोष्टींची चर्चा करतोय. आणि आपण असं पाहिलं की 1950मध्ये म्हणजे 47मध्ये भारत स्वतंत्र झाला, 1950मध्ये आपण राज्यघटना स्वीकारली आणि त्यानुसार स्वतंत्र भारतामधली पहिली निवडणूक 1952 साली उभी राहिली. तर या निवडणुकीची चर्चा आपल्याला जर करायची झाली तर एका बाजूला तिला भारतीय संदर्भ असतो आणि दुसऱ्या बाजूला एक जागतिक संदर्भसुद्धा असतो. आणि त्या काळात जागतिक संदर्भ फार महत्त्वाचा ठरला होता, तो आपल्याला थोडाफार समजावून घेण्याची गरज आहे. फक्त महाराष्ट्रापुरतं पाहून चालणार नाही आपल्याला. तर काय चित्र दिसतं आपल्याला साधारणपणे की 47 साली भारत स्वतंत्र झाला हे आपण सर्व जाणतोच. 47 सालच्या अगोदरच्या लगत पूर्व ज्याला म्हणतो आपण घटना कोणत्या होत्या, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दुसरं महायुद्ध. दुसरं महायुद्ध झालं आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये एका बाजूला हिटलरचा कॅम्प आणि दुसऱ्या बाजूला इंग्लंड अमेरिका यांचा एक कॅम्प. आणि पहिल्या महायुद्धाप्रमाणे जवळजवळ या दुसऱ्या म्हणजे हिटलरच्या कॅम्पचा पराभव झाला. त्याच्यामध्ये जपानसुद्धा होता, इटली होती, जपान होता वगैरे. आणि यांच्या कॅम्पमध्ये रशिया सुरुवातीला नव्हता, कारण रशियाने जर्मनीशी अनाक्रमणाचा करार केलेला होता. पण तो अतिशय चुकीच्या पद्धतीने चुकीच्या वेळेला हिटलरने मोडला आणि रशियावरती आक्रमण केलं. त्यामुळं जवळजवळ दोन्ही प्रकारच्या विचारसरणीचा हिटलर हा शत्रू ठरला. एक म्हणजे यांची भांडवलशाही इंग्लंड अमेरिकेची, आणि दुसऱ्या बाजूला रशिया हा साम्यवादी देश. आता तोपर्यंत इतर कुणी देश साम्यवादी होण्यासाठी पुढे नव्हते आलेले, ते नंतरचा मुद्दा येतो. पण एकूण विचारसरणीचा विचार केला तर त्यांनी काय केलं, हिटलरने या दोन्हीही विचारसरणींना अंगावरती घेतलं आणि विशेषतः रशियासारख्या देशाला चुकीच्या वेळेला अंगावरती घेतलं आणि त्याचे सगळे अंदाज आडाखे चुकले. तो काही विषय नाही आहे दुसरं महायुद्ध, पण चुकले आणि पराभव झाला. तिकडे तिकडे अमेरिकेने जपानवरती अणुबॉम्ब टाकला, जपानचाही पराभव झाला. मग आता जगामध्ये दिसतं असं आपणाला की अमेरिका बलाढ्य देश त्या ठिकाणी ठरला, सिद्ध झाला आणि इंग्लंडचं बरंच नुकसान झालं. इंग्लंड जरी लढला वगैरे तरी सुद्धा वगैरे दुर्बळ झाला. मग एकूण साधारणपणे तिची पूर्वीची शक्ती जी होती ती क्षीण झाली आणि त्यामुळे आपल्या जगभरच्या आपल्या ताब्यातल्या राष्ट्रांना स्वातंत्र्य देणं त्याला हळूहळू भाग पडत गेलं. हा एक मुद्दा झाला. साम्राज्यशाहीच्या अंताकडे प्रवास सुरू झाला. पण याच्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात येते का की आता ही दोन राष्ट्र की जी हिटलरच्या विरुद्ध एक आलेली होती, रशिया आणि अमेरिका मुख्यत्वे करून, एक देश साम्यवादाचं प्रतिनिधित्व करणारा आणि दुसरा अर्थात आपल्याला कल्पना आहे भांडवलशाहीचं. आणि हे दोन ह्या विचारसरणी ज्याला म्हणतो आपण आयडिओलॉजीज, त्या एकमेकांच्या पूर्णपणे विरोधामध्ये होत्या. आता या राष्ट्रांचं वर्तन एकमेकांबरोबर कसं असणार आहे? तर झालं असं की आपोआपच रशियाला सुद्धा आपला विस्तार करावा असं वाटू लागलं आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये त्याचा त्यांनी फायदा घेतला. जे काही राष्ट्र जर्मनीने वगैरे घशामध्ये घातलेली होती ती आपल्याकडे ओढण्याचा रशियाने प्रयत्न केला आणि त्याला काही प्रमाणामध्ये यश आलं. काही गोष्टी तर त्याने घेतल्याच असतील, परंतु ज्या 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 राष्ट्रांच्यावरती त्याचा प्रत्यक्ष अंमल त्याला नसता करता आला, म्हणजे सामील नसता करता आलं, अशा राष्ट्रांमध्ये त्यांनी साम्यवाद लादला त्यांच्यावरती, असा तो मुद्दा झाला. आणि मग साहजिकपणे अमेरिकेला सुद्धा आपल्या विचारसरणीची राष्ट्र जी आहेत त्यांना पुढे नेण्यामध्ये आणि एकूणच भांडवलशाहीचं रक्षण करण्यामध्ये स्वारस्य होतंच. आणि म्हणून मग जगाचीच एकूण विभागणी दोन छावण्यांमध्ये झाली. एक रशियाच्या नेतृत्वाखाली बघतो आपण, आणि त्या छावणीमध्ये नंतर फार महत्त्वाचा मोठा देश त्यांना प्राप्त झाला तो म्हणजे चीन. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये चीनमध्ये एक क्रांती झाली माओची, आणि तिथे चीननी साम्यवादाचा स्वीकार केला. मग आता बघा तुम्ही, एका बाजूला अमेरिकेच्या नेतृत्वाखाली असलेली भांडवलशाही राष्ट्र आणि दुसऱ्या बाजूला रशियाच्या नेतृत्वाखाली असणारी साम्यवादी राष्ट्र यांच्यामध्ये असा एक संघर्ष निर्माण झाला. त्यांच्या दोन छावण्या झाल्या आणि त्यांच्यामध्ये सतत म्हणजे विशेषतः अमेरिका आणि रशियामध्ये एक वेगळ्या प्रकारची संज्ञा रूढ करावी लागली आंतरराष्ट्रीय संबंधाच्या विद्वानांना, आणि ती म्हणजे शीतयुद्ध, कोल्ड वॉर. तर ते कोल्ड वॉर साधारणपणे म्हणजे सुरुवातीला लोकांना वाटलं की हिटलरचा पराभव करताना जर एकत्र आलेले आहेत हे लोक तर आता ते परत यापुढेही एकत्रच राहून काम करतील काहीतरी चांगलं वगैरे, काही तसं होणं नव्हतं. त्यामुळे थोड्याच दिवसात त्यांच्यामध्ये मतभेद उघड झाले. हे आर्थिक पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतोय या सगळ्या भारतातल्या स्वातंत्र्याची निवडणुकीच्या प्रक्रियांची आणि अर्थात लोकशाहीच्या उत्क्रांतीची. तर हा झाला एक मुद्दा. त्याच्यात दुसरा मुद्दा कोणता येतो आपोआपच मुद्दा असा येतो की आता जगाची पुनर्रचना करायची आहे. हिटलरने जे जग खिळखिळं केलं, उद्ध्वस्त केलं, त्याची पुनर्रचना करायची आहे. आणि त्या पुनर्रचनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आर्थिक मुद्दा आहे. अर्थरचना कशी असली पाहिजे जगाची? तर भांडवलशाहीचा पुरस्कार करणाऱ्या राष्ट्रांनी जगाची पुनर्रचना करण्यासाठी ब्रेटन वुड्स या ठिकाणी एक परिषद बोलावली. असा तो मुद्दा आहे की ज्या परिषदेचं नेतृत्व जॉन मायनर्ड केन्स या प्रसिद्ध ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञांनी केलं आणि त्याचा फार मोठा वाटा आहे पहिल्या महायुद्धानंतर निर्माण झालेल्या मंदीमधून या सगळ्या युरोपियन राष्ट्रांना बाहेर काढण्यामध्ये आणि नंतरसुद्धा कसं असलं पाहिजे रचना, तर त्यांनी ज्या शिफारशी केल्या, जे उपाय, जे इलाज सुचवले, त्याचा या सगळ्या राष्ट्रांनी स्वीकार केला जवळजवळ. आणि त्या पुनर्रचनेमध्ये त्याचं स्वतःचं एक अर्थशास्त्राचं खूप महत्त्वाचं स्थान राहिलं. त्या तपशिलात आपण जाणार नाही आहोत, पण आपल्याला काय सांगायचं आहे की एक मॉडेल जे पुढे आलं ते ब्रेटन वुड्स परिषदेमध्ये आलं की जे केन्सने दिलं, आणि दुसरं मॉडेल याच राष्ट्रांचं, भांडवलशाहीच राष्ट्रांच्यामधून तुम्हाला सांगतोय, जे मॉन्ट पेलेरिन या ठिकाणी म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये भरलेल्या एका दुसऱ्या परिषदेमधनं, की जी त्याला हायपर कॅपिटलिस्ट म्हणू आपण, अशा प्रकारच्या लोकांनी भरवलेली, की जे अत्यंत व्यक्तिवादी स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते, त्यांच्यामध्ये मोठे ते सगळे जे लोक हाईक वगैरे असे लोक होते. आणि त्यांनी त्या ठिकाणी कशा कार्ल पॉपर होता, म्हणजे ज्याची आपल्याला चर्चा करावीच लागते वेगवेगळ्या कॉन्टेक्समध्ये, आणि ते टोकाचे व्यक्तिवादी अशा प्रकारचे लोक होते. आणि त्यांना असं वाटायचं की मुक्त बाजारपेठ हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि बाकीच्या गोष्टी आपोआप येतील, म्हणजे बाकीचे प्रश्न आपोआप सुटतील. किंबहुना प्रश्न निर्माण होतात तेच लोक बाजारपेठेचा, मुक्त बाजारपेठेचा, व्यक्ती स्वातंत्र्यावरती आधारित राज्यव्यवस्थेचा पुरस्कार करत नाहीत, स्वीकार करत नाहीत, म्हणून एकदा तो केला की बाकीचे प्रश्न चुटकीसरशी सुटतील. म्हणजे एका अर्थाने मार्क्सने जसं अर्थ हे मूळ मानलं, तसंच त्या अर्थाने हे मार्क्सच्या जवळ राहणारे लोक आहेत की अर्थ हे मूळ, ते जाऊ द्या. तर अशा दोन गोष्टींची मॉडेल्स, पण ते दुसरं मॉडेल काय फारसं कोणी स्वीकारायला तयार आलेलं नाही, पण त्याला एक सतत नंतरच्या काळामध्ये त्यांच्या परिषदा भरत राहिल्या. आज सुद्धा आपल्याला दिसतं की मॉन्ट पेरलिन सोसायटी काम कार्यरत आहे आणि ती या भांडवलशाहीचं रूपांतर जास्तीत जास्त मोकळ्या भांडवलशाहीमध्ये कसं करता येईल, म्हणजे आत्ता जो काही प्रकार चाललेला आहे जागतिकीकरणाच्या नंतर खुल्या अर्थव्यवस्थेचा, त्याची मुळं तुम्हाला तिथल्या विचारसरणीमध्ये सापडतात. हे तुम्हाला मी काय सांगतोय की या सगळ्या भारतातल्या प्रक्रियांचं आपल्याला जागतिक स्तरावरती आकलन करता आलं पाहिजे. आता भारताचा संबंध कुठे आला, तुम्ही तिथं म्हणाल की त्यावेळेला भारत पारतंत्र्यामध्ये होता, आणि खरी गोष्ट आहे, या दोन्ही परिषदा झाल्या तेव्हा जवळजवळ आपण स्वतंत्र नव्हतोच ना. पण तरीही मी तुम्हाला सांगतो की भारत हा एक वेगळा देश आहे असं काही किमान रेकग्निशन ब्रिटिशांना तोपर्यंत द्यावं लागलं होतं, अस्तित्व मान्य करावं लागलं होतं. आणि खरं तर स्वातंत्र्याचं वारं हळूहळू वाहू लागलं होतं. त्यामुळं ब्रिटिश इंडिया नावाच्या देशाने तिथे त्यांना प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली. कुठे? ब्रेटन वुड्स परिषदेमध्ये, भांडवलशाही राष्ट्राच्या लोकांनी भरवलेल्या विद्वानांच्या परिषदेमध्ये. आणि मी तुम्हाला सांगतो, भारतामधून जे लोक गेले त्या काळामध्ये CD Deshmukh, Chintamanrao Deshmukh हे ICS होऊन सरकारच्या सेवेमध्ये शासकीय अधिकारी म्हणून, आणि ते सुद्धा रिझर्व्ह बँकेमध्ये होते. त्यामुळं त्यांचा समावेश होताच भारताच्या वतीने तिथे गेलेल्या प्रातिनिधिक टीममध्ये. तर ते तिथे गेले आणि त्यांचा तिथला परफॉर्मन्स पाहून केन्स एवढा प्रभावित झाला की त्या परिषदेतून ज्या गोष्टी निघाल्या त्यातली एक गोष्ट इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ज्याला म्हणतो आपण मॉनिटरी फंड, त्याचं मुख्य पद यांच्याकडे जावं असा केन्सला वाटलं होतं. हा एवढा थोर माणूस. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, त्या परिषदेमध्ये भारताला पुरेसं स्थान नाही, भारताच्या मताला नीट जमेत धरलं जात नाही, दखल घेतली जात नाही, हे पाहून आपण ते सोडून द्यावी परिषद अशा मतापर्यंत आले होते चिंतामणराव. म्हणजे हा त्यांचा जो बाणा आहे ना तो नंतर तुम्ही म्हणाल की याचा काय संबंध आपल्या, होय, येस, जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली तेव्हा ते भारताचे अर्थमंत्री होते, संसदेमध्ये लोकसभेमध्ये होते. आणि सगळ्या लोकांनी ठरवलं भारतातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या खासदारांनी काँग्रेसच्या की राजीनामे फेकून द्यायचे नेहरूंच्या तोंडावरती वगैरे. आणि ह्या बिचाराला खरं वाटलं ते की हे उद्या आता येणार आहेत आणि राजीनामे घेऊन येणार आहेत, पण कुणीही राजीनामे घेऊन गेलं नाही, कारण त्या लोकांचं पॉलिटिक्स हे मुख्य करिअर होतं, ते कसे असे उद्योग करतील. चिंतामणरावांनी आपला राजीनामा खरोखर फेकला तोंडावरती आणि ते मोकळे झाले. तर ही त्यांची वृत्ती तिथे दिसते आपणाला, कुठे? थेट त्या ब्रेटन वुड्सच्या परिषदेमध्ये. कसं आहे, आपल्याकडे अर्थशास्त्राचे लोक जेव्हा विचार करतात त्यांच्या आर्थिक सिद्धांतांचा वगैरे, थिअरीचा, उपपत्तींचा वगैरे, तेव्हा ते त्याच्या बाहेर जाऊन नाही बघू शकत. आणि तसंच इतरांचं सुद्धा आहे, म्हणजे इव्हन पॉलिटिक्सचे लोकसुद्धा तिकडे अर्थशास्त्रातल्या भानगडीत पडत नाहीत, म्हणजे आपापले स्पेशलायझेशनच्या मध्ये ही मंडळी वावरतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला त्यांच्यावर तक्रार करायचं कारण नाही, पण मला मुद्दाम आपल्याला सांगू देत की केन्स हा, जॉन मायनर्ड केन्स हा किती प्रभावी होता, जगाची आर्थिक घडी बसवण्यामध्ये त्याचा किती वाटा होता आणि तो किती व्हर्सेटाईल म्हणजे ऑलराऊंडर. परत तो मुद्दा येतो की आपल्याकडे स्पेशलायझेशन तर इतकं चाललेलं असतं, फॅड मारलेलं असतं ना की बाहेरच्याकडं पाहायला लोक असं मान तर सोडाच पण डोळासुद्धा तिरपा करून बघत नाही, <laughs> मान वळवून तर सोडाच, अशी अवस्था असते. तर ह्या जॉन मायनर्ड केन्स आणि त्याचे जे साथीदार होते, इंग्लंडमधलं अख्खं क्रीम या लोकांच्या मध्ये होतं आणि त्या जीवनातल्या सगळ्या क्षेत्रांचा विचार करायचे. लक्षात घ्या, भले महत्त्व अर्थशास्त्राला असेल पण इतर क्षेत्र त्यांना वर्ज्य नव्हती, ते एकत्र यायचे. ब्लूम्सबरी क्लब नावाचं त्यांचं एक काय म्हणा त्याला क्लब होता आणि त्या क्लबमध्ये त्यावेळची सगळी बडी धेंड म्हणा, प्रस्थ म्हणा, हे सगळे म्हणजे उदाहरणार्थ व्हर्जिनिया वुल्फ आणि तिचा नवरा, हे रसेल मूर अशासारखे तत्ववेत्ते, EM Forster सारखा लेखक, हे सगळे लोक त्याच्यामध्ये असायचे. म्हणजे साहित्य, कला, शास्त्र, विज्ञान सगळ्या गोष्टींची चर्चा वगैरे वगैरे व्हायची. तर मला ज्या वेळेला मी साप्ताहिक सकाळमध्ये लेखमाला सुरू केली विश्वाचे अर्थ, त्याच्यामध्ये केन्स आला आणि नेमकं त्याच वेळेला मला इंग्लंडला एक जायचं होतं आणि म्हणजे सहज फिरण्यासाठीच म्हणून गेलो होतो अर्थात, पण ते फिरणं आमचं फक्त साईट सीइंग पुरतं मर्यादित नव्हतं. तर डोक्यामध्ये असं होतं की आपल्याला तो ब्लूम्सबरी क्लब पाहायला पाहिजे, तिथं केन्सचं घर पाहायला पाहिजे. म्हणून लंडनमधल्या त्या भागात आम्ही सहकुटुंब फिरत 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 असताना त्याचा पत्ता लावताना आमच्या नातवाला माहिती होतं की यांना ते जॉन केन्सचं घर पाहायचं आणि तिथे सुद्धा नीलफलक आहेत ना. इनफॅक्ट तिथून प्रेरणा घेऊन पुण्यामध्ये जयंतराव टिळकांनी नीलफलक लावण्याची, म्हणजे मागच्या काळातल्या इतिहास काळातल्या थोर लोकांच्या घरावरती ती सुरू केली होती गोष्ट. तर हे बघत चाललो होतो आम्ही, तर सगळ्यांच्या आधी आमच्या त्याच्या लक्षात आलं निस्सीमच्या, अरे बाबा म्हणलं ते बघ ते बघ ते बघ केन्सचं घर. आणि मग आम्ही त्या घरात गेलो, त्याच्या घरात फोटो काढलेत, अगदी मजा आहे. म्हणजे खूप त्यावेळेला इतकं तुम्हाला सांगतो ना की अरे ह्या माणसाने इथं राहून अभ्यास करून एक पुनर्रचना करण्याचा प्रयत्न केला जगाचा. म्हणजे what thrilling experience I tell you. Anyway, तर हा केन्स आणि तो केन्स आपल्या चिंतामणराव देशमुखांची स्तुती करतोय, लक्षात घ्या. आणि केन्स ज्या प्रश्नाला भिडला होता 19व्या शतकाच्या सुरुवातीपासून, त्याचा प्रबंध होता इकॉनॉमिक्समध्ये त्या विषयावरती, मॉनिटरी सिस्टीम, पैसा या गोष्टीवरती. आणि भारताच्या संदर्भात तशाच प्रकारच्या प्रश्नाची चर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात प्रॉब्लेम ऑफ रुपीमधून. ह्याचं आपल्याला नाही समजत गांभीर्य, ह्याचं कनेक्शन समजत नाही आपणाला. आणि मग असं वाटतं कधी कधी की अरे केन्स सारखा माणूस असा चारी बाजूनी त्याला सुबत्ता आहे, सगळी अनुकूलता आहे, त्यामुळे तो हा करू शकला. आणि बाबासाहेबांच्या वाट्याला कसली अनुकूलता आहे? त्यांची खूप एनर्जी, खूप वेळ, सगळी शक्ती चुकीच्या, म्हणजे ज्या आपण गोष्टी चुकीच्या करून ठेवल्या बाकीच्या लोकांनी, त्या निस्तरण्यामध्ये जातोय. कल्पना करा की ह्या सगळ्या गोष्टी न करता बाबासाहेबांना पूर्ण वेळ इकडे मिळाला असता लक्ष देण्यासाठी. म्हणजे खऱ्या अर्थाने राजकारण, खऱ्या अर्थाने म्हणजे हे राजकारण नव्हे ज्यासाठी आपल्या एनर्जी खरी खर्च करावी लागते, ते न्यायालयाने करावी लागते आपल्याला. अस्पृश्यता आहे आणि त्यांचा सुधारणा ती कशी दूर करायची हा काय राजकीय प्रश्न होता का? खरं तर असलं नाही पाहिजे, पण तो झाला आणि त्यासाठी त्यांना एवढं सगळं करावं लागलं, इतकी आपली एनर्जी वगैरे वगैरे. तर आपण तसे करंट आहोत या अर्थाने, म्हणजे ज्याच्यामध्ये केन्स इतकं जागतिक महत्व प्राप्त करून घेण्याची संधी होती, CD Deshmukh काय किंवा बाबासाहेब काय यांना नाही ते करता आलं आपल्या विशिष्ट राजकीय, सामाजिक वगैरे वगैरे चौकटीमुळं. जितका फायदा चिंतामणरावांचा करून घेता येणं शक्य होतं नेहरूंच्या सरकारला, तो नाही करून घेता आला. ओके, म्हणजे थोडंसं बाहेर गेलो आपल्या नेहमीच्या याच्या, पण हे सांगण्याची मला गरज वाटली. पण म्हणजे आपल्याला काय प्रकारच्या विचारसरणी दिसतात? तीन विचारसरणी. एक म्हणजे भांडवलशाही, आपण ज्याला नॉर्मल भांडवलशाही म्हणू, हायपो म्हणणार नाही मी, पण नॉर्मल म्हणूयात. आणि दुसरी हायपर भांडवलशाही, की जिचं ज्या दोघींचं चित्र आपणाला एका ब्रेटन वुड्समध्ये आणि नंतर मॉन्ट पॅलेरिनमध्ये पाहायला मिळालं. हा झाला एक मुद्दा. आणि तिसरी विचारसरणी कोणती, तर ती अर्थात रशियाची, म्हणजे साम्यवादाची विचारसरणी. पण नंतर प्रत्यक्ष झगडा कोणाचा झाला? झगडा पाहायला झाला आपण पाहतोय तो अर्थात ज्याला आपण नॉर्मल म्हणूयात, नॉर्मल म्हणजे सगळ्यांनी मेजॉरिटीने स्वीकार केलेल्या, काही प्रमाणामध्ये सरकारचं हस्तक्षेप मान्य असणाऱ्या ही आणि ती दुसरी जी होती प्रचंड मुक्त, म्हणजे मोकाट म्हटलं तरी चालेल अशी असली पाहिजे असं म्हणणारे लोक, त्या काही लोक ते थिअरॉटिकली ठीक आहे, पण प्रत्यक्षात ती काही कोणी स्वीकारलेली नाही. म्हणून मग दोन अमेरिकेने लीड केलेली अर्थव्यवस्था, ओके, आणि तिला अनुसरून असलेली राज्यव्यवस्था, म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्यावरती आधारित भांडवलशाहीवादी लोकशाही, ओके, आणि दुसरीकडे अर्थात नियंत्रणावरती आधारित समाजानं सरकारने नियंत्रित केलेली अशी साम्यवादी व्यवस्था ही रशियाची. आता भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आपण कोणती व्यवस्था स्वीकारायची. आणि लक्षात घ्या, त्यावेळेला भारतात कम्युनिस्ट पक्ष होता आणि कम्युनिस्टांच्या मध्ये मी असं म्हणेन की नॉर्मल कम्युनिस्ट म्हणजे आणि हे हायपर कम्युनिस्ट ते पण होते ना, डावे हे हायपर आहेत आणि त्यांना प्रचंड ते राज्यसंस्था वगैरे वगैरे आणि भांडवलशाहीच्या बद्दलचा प्रचंड तिरस्कार हा असा भरलेला. आणि भारताने स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताने कम्युनिस्टच झालं पाहिजे असा त्यांचा दृष्टिकोन होता. म्हणजे कम्युनिस्टांच्या अंतर्गत दोन मतप्रवाह होते, हे तुम्हाला मी सांगतो की ज्याला एक असं की ज्याला लोकशाही अजिबात मान्य नाही, ती काय ते जे काही येतं ते बंदुकीच्या गोळीतून येतं, मताच्या पेटीतून येत नाही असं म्हणणारे हे लोक होते, ज्यांना नंतर आपण डावे कम्युनिस्ट म्हणायला लागलो. पुढे डावे कम्युनिस्टही कमी ठरायला लागले, सपक वाटायला लागले, म्हणून त्यांना अति डावे निर्माण झाले. नक्षलवादी वगैरे जे लोक आहेत ते अति डावे म्हणूयात आपण. पण आता त्यावेळेला कसं होतं की उदाहरणार्थ कॉम्रेड डांगे हे मला वाटतं तुरुंगात होते, त्यामुळे ह्या मध्यम मार्गाचा म्हणजे कम्युनिस्टामधला मध्यम मार्ग हा पुरस्कार करायला फारसं कोणी उपलब्ध नव्हतं आणि म्हणून तिकडे तो कल चालला होता. आणि त्याचा एक आविष्कार तुम्हाला 47 साली स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्या तेलंगणाच्या कम्युनिस्टांच्या चळवळीमध्ये दिसतो. डावा गट जो होता रणदिवांच्या म्हणण्याप्रमाणे मताप्रमाणे चालणारा BT Ranadive, हे दोघंही मुंबईवाले बरं का, म्हणजे डांगेही मुंबईवाले ज्यांना नंतरच्या काळात लोक उजवे कम्युनिस्ट म्हणायला लागले, आणि BT Ranadive नंतर कम्युनिस्ट पक्ष फुटल्यानंतर त्याला डावे कम्युनिस्ट लोक म्हणायला लागले. तर ह्या दोन गटाचा संघर्ष होता आणि रणदिवांच्या गटाने अतिजहाल भूमिका घेतली आणि हे राज्य उलथून टाकायचं आणि आपण ताब्यात घ्यायचं, आणि ते क्रांतीच्या माध्यमातून. क्रांती कुठं आता तो प्रॉब्लेमच आहे ना, म्हणजे भांडवलशाही देशामध्ये क्रांती होणार असं मार्क्स म्हणत होता, त्याची ती थिअरी होती, त्याचं ते प्रिडिक्शन होतं. पण कारण भांडवलशाही देशामध्ये तशा प्रकारची भांडवलशाही असते, उद्योग असतात, व्यवसाय असतात, कारखाने असतात, तसे कामगारांचे प्रश्न निर्माण होतात. ज्या देशात म्हणजे पुरेसं उत्पादन असतं, लक्षात घ्या, त्या उत्पादनाचा वाटा किती घ्यायचा त्यातल्या नफ्याचा इन पर्टिक्युलर, हा तो मुद्दा असतो. आता जिथे मुळात उत्पादनाचीच बोंबाबोंब आहे ते तुम्ही कशाचं वाटप करणार?
हा प्रश्न निर्माण होतो ना. म्हणजे अपरिपक्व अवस्थेमध्ये अर्थव्यवस्था असताना भांडवलशाही आणणं हे अनॅक्रॉनिझम आहे, असा एक मुद्दा होऊ शकतो. पण यांना प्रचंड घाई झाली आणि त्याच वेळेला चीनमध्ये काही होत होतं ते तर किती चांगलीच गोष्ट आहे ना त्यांच्या दृष्टिकोनातून. तशाच पद्धतीने म्हणजे शेतकऱ्यांची क्रांती व्हायला पाहिजे. तर भांडवलशाही अपरिपक्व असताना तिथे क्रांती करून कम्युनिझम कसं आणता येईल हा एक बेसिक प्रश्न आहे त्या याच्यामधला. आणि होत होती चर्चा अधूनमधून, पण इथल्या डाव्या मंडळींना, जहाल मंडळींना त्या सगळ्याचं आकर्षण होतं आणि त्यांनी अक्षरशः तिथे सुरू केली. आता ती सुरू केल्यानंतर तिथे क्रांतीची सगळे ते बंड वगैरे, म्हणजे नक्षलवादी भूमिका ही त्याचं नंतरच्या काळात केलेलं जवळजवळ अनुकरण असं मी म्हणू शकेन काही प्रमाणामध्ये. असो, तर त्याचा परिणाम काय झाला माहिती का, की स्वतंत्र भारताच्या पुढे जे काही प्रश्न निर्माण झाले अनावश्यक रीतीने असं मी म्हणेन, ते सोडवण्यामध्येच या देशाची बरीचशी शक्ती खर्च झाली. कोणता प्रश्न? पहिल्यांदा टोळीवाल्यांच्या माध्यमातून पाकिस्तानी लोकांनी, राज्यकर्त्यांनी काश्मीर बळकवण्यासाठी हल्ला केला. त्याला निपटण्याचं एक काम भारत सरकारला करावं लागलं. दुसरा मुद्दा कोणता, त्यावेळचे ते सगळे तेलंगणवादी वगैरे वगैरे ते क्रांतिकारक त्यावेळचे कम्युनिस्टांचे, तोही प्रश्न म्हटलं तर आर्थिकच होता की नाही एका म्हणजे मूळ अर्थाने. तर त्यांना कसं काउंटर करायचं? नेहरू आणि पटेलांचा फोर्स भले आला असेल तिथे प्रश्नच नाही, पण प्रश्न आर्थिक आहे, साधन संपत्तीच्या वाटपाचा आहे आणि औद्योगिक क्षेत्रातल्या उत्पादनांच्या वाटपाचा किंवा नफ्याचा नाही, तर जमिनीच्या वाटपाचा आहे ना. ती जमीनदारांच्या विरुद्धची मुवमेंट आहे तेलंगणामधली. तर अशा वेळेला महाराष्ट्रामधला एक माणूस पुढे येतो ज्याचं नाव विनायक नरहर भावे, आणि तो सांगतो, तो चळवळ उभी करतो ज्याला आपण भूदान म्हणतो. म्हणजे जी गोष्ट कम्युनिस्ट हिंसेच्या मार्गाने खून खराबा करून हासिल करू इच्छित होते ते विनोबा भावे या मार्गाने, हृदय परिवर्तनाच्या मार्गाने वगैरे वगैरे, आणि ती भूदानाची चळवळ केली. आणि त्या चळवळीमुळं खरोखर तुम्हाला सांगतो या ॲक्टिव्हिटीजला, जहाल कम्युनिस्टांच्या ॲक्टिव्हिटीजला आळा बसण्यात मदत झालेली आहे. दुसरा मुद्दा कोणता, की संस्थानिक जे होते त्यांना आपल्यात विलीन करून घ्यायचं संस्थानांना, ही गोष्ट काही सोपी नव्हती. त्यांना स्वतंत्र राज्य स्वतःची पाहिजे होती. त्याच्यात हैदराबादचा निजाम वगैरे तर आपल्याला त्या गोष्टी सुद्धा माहिती आहेत, पण अनेकांची तशी इच्छा होती. महाराष्ट्रात सुद्धा अशा प्रकारची संस्थानं होती की काळ कुठे चाललाय, आपली शक्ती किती, आपण काय करू शकतो याची कल्पना नाही. अवयवहारे अशा प्रकारच्या गोष्टी करत होते लोक. तिकडे आणखीन दक्षिणेमध्ये त्रावणकोरवाले लोक होते, मुसलमान पण होते आणि हिंदूही होते. आपल्या डोळ्यांपुढं पाकिस्तानच्याकडे जाऊ इच्छिणाऱ्या निजामाच्या वगैरे लोकांनी किंवा तिकडे आणखीन जामनगर वगैरे ते पटकन येतात, परंतु हिंदू असणारे लोक सुद्धा त्या विचारांचे होते, आपण विसरून जातो. हे विसरता कामा नये, लक्षात घ्या. तर या सगळ्यांना ताळ्यावरती आणण्याचं काम करण्यासाठी पटेल पुढे आले आणि तो एक प्रश्न हळूहळू कसाबसा त्यांनी सोडवला, म्हणजे प्रयत्नपूर्वक सोडवला. कसाबसा याचा अर्थ असा. तर हा एक मुद्दा, म्हणजे तीन प्रश्न मी सांगितले, बेसिक प्रश्न अर्थकारणाचा वगैरे वगैरे आहे. नंतर तो काश्मीरचा मुद्दा आला आणि तेलंगणाचा मुद्दा आला. तर अर्थकारणाच्या मुद्द्यात आपण वेगळ्या पद्धतीची एक भूमिका घेतली होती. तर तिथे आपल्याला चिंतामणरावांसारखे लोक होते महाराष्ट्रामधले आणि इकडे विनोबांच्यासारखे लोक मिळाले. आणि आणखीन एक जो मुद्दा राहतो तो असा कुणीतरी विचारेल की या पटेलांच्या संस्थानं विलीन करणाऱ्याच्या याच्यात कोणाची मदत झाली महाराष्ट्रातल्या, तो मुख्य माणूस तिथे नव्हताच महाराष्ट्रातला. मी तुम्हाला सांगतो, काकासाहेब गाडगीळांनी त्या काळात पटेलांचा उजवा हात म्हणून काम केलं. पण कदाचित पटेलांचा जवळचा माणूस म्हणून पटेलांच्या मृत्यूनंतर त्यांनाही तिथल्या सगळ्या वरच्या वर्तुळातून बाहेर पडावं लागलं. आणि आपण विचारतो की महाराष्ट्र मागे कसा पडतो आणि महाराष्ट्र मागे पडतो याचा आपलं मुख्य गमक काय, तर भारताचा पंतप्रधान का नाही कोणी होत. अरे पंतप्रधान सोडाच, इथे सुद्धा तुम्हाला नीट जे काय ते मिळालेलं नाही, कारण वगैरे वगैरे त्या भानगडीत आत्ता या घटकेला आपण पडत नाही. पण ह्या गोष्टी आहेत आणि या पार्श्वभूमीवरतीच आपणाला महाराष्ट्राचा विचार करावा लागतो आणि तो करतोय आपण. तर अशा पार्श्वभूमीवरती या निवडणुका होत आहेत. हे कुणी सांगत नाही शक्यतो, म्हणजे वा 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 स्वातंत्र्य मिळालं, निवडणुका आल्या, पण अरे काय परिस्थिती होती भारतामध्ये याचा विचार करायला लोक तयार नसतात असं मला वाटतं. म्हणून ही सगळी पार्श्वभूमी स्पष्ट केलेली आहे. धन्यवाद. शापूरजी सकलातवाला हे नाव लोकांनी फारसं ऐकलेलं नसणार, पण हे सद्गृहस्थ टाटा उद्योग समूहाच्या त्यावेळच्या टाटांचे भाचे वगैरे होते आणि टाटांनी त्यांना लंडनला पाठवलं, इंग्लंडला पाठवलं यासाठी की त्यांनी तिथलं काही शिकून घ्यावं, कारण तो भांडवलशाही सगळ्यात प्रगत असलेला देश होता ना, आणि तिथली विद्या इथे आल्यानंतर तिचं ॲप्लिकेशन करावं किंवा अगदी लंडनमध्ये राहिले तरी तिथलं टाटा हाऊस ज्याला म्हणतो आपण त्याचा कारभार पाहावा. पण कशी गंमत असते बघा, सकलातवाला तिथे कम्युनिस्टांच्या मार्क्सवादी विचारवंतांच्या सहवासामध्ये आले आणि कम्युनिस्ट बनले. भांडवलदारी वातावरणात वाढलेला माणूस कम्युनिस्ट होतोय. आणि सांगायला तुम्हाला विशेष गंमत म्हणून सांगतो, मजा येईल ऐकायला सुद्धा, की 1928 साली जे ब्रिटिश पार्लमेंट होतं की नाही, त्या पार्लमेंटमध्ये असलेला एकमेव कम्युनिस्ट सभासद निवडून गेलेला तो म्हणजे सकलातवाला होता.